हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण करणार आहोत गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून क्लिनिंग. सर्वच करतात, कोणाच्या घरी गौरया वगैरे असतात, गौराई महालक्ष्म्या वगैरे. आमच्या इकडे महालक्ष्म्या म्हणतात, इकडे गौराई म्हणतात. तर मी आज तेवढ्याचसाठी क्लिनिंग करणार आहे. तर बघू शकता, सर्वात आधी मी बेडरूमपासून सुरुवात केलेली आहे. आधी म्हटलं बेडरूम करून घ्यावं, मग नंतर हॉल करावा आणि मग नंतर किचन. तर थोडी थोडी साफसफाई करायची आहे आपल्याला, कारण आपण एक हाऊसवाईफ असल्यामुळे स्वयंपाक आवरणे, सगळे घरातली कामे करणे, हे करणे, तर आपल्याला एकटीलाच करावं लागते, दुसरं कोणी करणारं नसतो, त्यामुळे आपल्यालाच करायचं असते. तर आपण थोडी थोडी अशी क्लिनिंग करणार आहोत. तर मी आज फक्त 2 बेडरूमच्या क्लिनिंग करणार आहे. तर मी 11 वाजतापासून लागलेली आहे, 11:15 वाजतापासून बघू शकता. तर मला पार 2 वाजले. जरी व्हिडिओ तुमच्याकडे 5 मिनिटाचा येत असेल तरी मला म्हणजे 3 तास लागले पूर्ण साफसफाई करायला. पूर्ण जाळे वगैरे काढून घेतले आधी, सर्वात आधी. आणि बघू शकता फॅनला माझा हात पुरत नव्हता, तरी मी थोडं प्रयत्न केला, कारण मिस्टर पण घरी नसल्यामुळे म्हटलं मग पूर्ण साफसफाई करून फॅन जर क्लीन नाही केला तर परत धूळ बसते. आणि म्हणून मग आधी सगळं क्लीन करून घेतलं जेवढं होईल तेवढं आणि हे केलं. बघू शकता किती धूळ निघाली आहे बेडरूममधली. बघू शकता फॅन किती क्लीन वगैरे झालेला आहे छान असा. खूप धूळ येते इकडून बॅल्कनी असल्यामुळे. तर मी आता जेवढं होईल तेवढा प्रयत्न केलेला आहे फॅन पुसण्याचा. तर आता इकडलं राहिलेलं होतं झटकायचं, तर इकडून झटकून घेत आहे आता पूर्ण. हे काढणार नाही आहे मी, आत्ताच लावलेलं आहे, त्याच्यामुळे काही जास्त दिवस नाही झालेले आहे, पण धूळ बसते म्हणून झटकून घ्यावं म्हणलं. एक कपडा मारून घ्यावं, त्याच्यासाठी एक कपडा मारून घेतलेला आहे. आणि पूर्ण आता क्लीन झालेलं आहे, गाद्या वगैरे सगळं धूळ बसते ना, त्याच्यामुळे पूर्ण झटकून घेतलेलं आहे. भिंतीवरसुद्धा धूळ येऊन बसते, गॅलरीतून एवढी धूळ येते ना खूपच, कारण समोर आहे मेन रोड आहे, त्याच्यामुळे रोडमुळे एवढी धूळ येते. आणि पूर्ण कपाटवर याच्यावर तुम्हाला दाखवलेच मी किती धूळ निघाली. आणि 2 महिनेसुद्धा नाही झाले मला क्लिनिंग करून. तर आता मी फायनल लुक दाखवत आहे तुम्हाला, किती छान अशी बेडरूम झालेली आहे आपली. बघा कपाटाच्या वरती पण किती छान क्लीन वगैरे झालेले आहे. आता मी हे रूम आहे ना लॉक केलेली आहे. आता दुसऱ्या बेडरूममध्ये आलेले आहे. बघा किती जाळे झालेले आहेत, दिसतात का तुम्हाला बघा, कारण कॅमेरा एवढा कॅप्चर करतो की नाही काय माहिती. तर आता पूर्ण आता आधी सगळे जाळे वरचे काढून घेते. जाळे काढून घेतल्यानंतर आहे ना पूर्ण जाळे काढून घेते चारी भिंतीचे, म्हणजे काय होणार खाली धूळ म्हणजे खालचं पुसता येतात, काही ना काही पडझड होतेच, तुटपाट होते. साफसफाई म्हटलं की काही ना काही तुटणारच. आता माझ्याकडून दिवे पडलेले आहेत छोटे छोटे, तर काही ना काही राहतेच. हे पण एक शोकेसचं कपाट आहे छोटंसं.
ते पण आता वरून पूर्ण क्लीन करून घेते. आतमध्ये आताच क्लीन केलं आहे मी, सगळे कपाटं आतमधून आताच आवरून घेतलेले आहेत, कारण काय आहे मग नंतर होत नाही. मी म्हटलं पहिले आतलं आवरून घ्यावं, मग नंतर कसं बंद असले की एवढी धूळ जाऊन बसत नाही, त्याच्यामुळे आतमधले सगळे कपाट मी आधीच आवरून घेतलेले आहेत. त्याचा काही व्हिडिओ बनवलेला नाही. तर बाहेरून तुम्ही असं करू शकता, आधी कपाट वगैरे सगळे आतमधून आवरून घ्यायचे पुसून पासून आणि नंतर मग हे करून घ्यायचे. तर फॅन पण क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकता असा क्लीन झालेला आहे फॅन. आणि बेड पण असं क्लीन करून घेते. खूप धूळ येते इकडे, तर डोर पण नाही आहे, म्हणजे गॅलरी वगैरे पण नाही, पण एवढी धूळ झालेली आहे ना घरात विचारू नका. 2 महिने पण सुद्धा नाही झाले मला क्लिनिंग वगैरे करून, कारण मी नवीनच यूट्यूब चॅनल ओपन केलेले आहे. तर मी आधीच सगळी साफसफाई वगैरे करून घेतलेली, पण तरी पण खूप अशी अक्षरशः धूळ झालेली आहे. जेवढं होईल तेवढं पुसून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे मी, व्यवस्थित क्लीन वगैरे करून ठेवण्याचा. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, माझे रेसिपी वगैरे पण असतात, ते पण तुम्हाला हे होणार दिसणार. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन येणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार. मग नेहमी माझे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल तर तुमच्याकडे नोटिफिकेशन येणार. तर व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता असं पूर्ण कपाट आवरून घेत आहे मी, खालचे पण ड्रॉवर वगैरे. आणि हे कपडा आहे ना बघा, डेकोरेशनसाठी आणलेला आहे मी गणपती बाप्पाच्या. तर छान असं पिंक कलरचा आहे, डेकोरेशनसाठी आणलेला नाही तो आहे ना, गिफ्ट वाउचर आलेलं होतं मला एक, त्याला होतं कवर केलेला, तर खूप छान होता. तर आता हे पण फायनल लुक दाखवते रूमचं तुम्हाला. बघा किती छान असं क्लीन झालेली आहे कपाटं वगैरे सगळं. आणि हे बेडरूम आहे ना मुलांसाठी आहे, पण मुलं काही झोपत नाहीत, त्यामुळे इथं देवघर केलेलं आहे. बघू शकता दोन्ही बेडरूम आवरून झालेले आहेत. त्याचा हॉल उद्या.